cbseपॅटर्न राज्यातील मराठी शाळांमध्ये लागू करण्याबाबत आता मोठ्या प्रमाणात पावले उचलली जात आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून पाठ्यपुस्तकं निर्मिती त्या पद्धतीने सुरू झालेली आहे. पहिली आणि दुसरीची पाठ्यपुस्तके या शैक्षणिक वर्षापासून तशा पद्धतीने येणार आहेत आणि त्यामुळेच शिक्षण मंत्र्यांच्या एका वक्तव्यामुळे नवीन शैक्षणिक वर्ष हे एप्रिलमध्ये सुरू होतं की काय अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. शैक्षणिक वर्ष 1 एप्रिलपासून पहिलीला CBSE अभ्यासक्रमानुसार पाठ्यपुस्तके, शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांची माहिती. राज्यातील शाळांचे शैक्षणिक वर्ष 1 एप्रिलपासून सुरू करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी यंदापासूनच म्हणजे 25-26पासून करण्यासाठी शिक्षण विभाग प्रयत्नशील आहे. या निर्णयाबाबत शाळांमध्ये कुठलाही संभ्रम नाही. यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी जिल्हा, तालुका स्तरावर योग्य समन्वय ठेवून काम सुरू केले आहे, अशी माहिती शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी पुण्यात दिली. तसेच यंदा पहिलीची पुस्तके CBSEच्या अभ्यासक्रमानुसार उपलब्ध करून दिली जाणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक व अभ्यासक्रम संशोधन मंडळ येथे आढावा बैठकीवेळी राज्यमंत्री भोयर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्याकरता शिक्षण विभागाने CBSEच्या धर्तीवर अभ्यासक्रमात बदल केले आहेत. नव्या शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने स्थापन करण्यात आलेल्या सुकाणू समितीने CBSEचा अभ्यासक्रम स्वीकारण्याची सूचना केली होती. यंदा पहिलीची पुस्तके CBSEच्या अभ्यासक्रमानुसार उपलब्ध करून दिली जाणार आहे. टप्प्याटप्प्याने पुढील बदल केले जातील, असेही त्यांनी सांगितले आहे. शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांकडून शाळा भेट उपक्रम राबवला जात आहे. PM Shri शाळांच्या धर्तीवर राज्यात CM Shri शाळा सुरू केल्या जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी या शाळा सुरू करण्याबाबत अनुकूलता दर्शवली आहे. त्यात प्रामुख्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचा समावेश असेल, असेही भोयर यांनी नमूद केले आहे. विद्यार्थ्यांना पारंपरिक शिक्षणाबरोबरच त्यांच्या आवडीच्या क्षेत्राचे प्रशिक्षण मिळण्यासाठी विद्यानिकेतन शाळांमध्ये आनंद निवासी गुरुकुल ही संकल्पना राबवली जाणार आहे, अशीही माहिती त्यांनी दिली. तर पूर्वप्राथमिकवर अंकुश ठेवण्यासाठी कायदा, RTEमुळे गोरगरीब विद्यार्थ्यांना लाभ होतो. शाळांना शुल्क परतावा वेळेत मिळत नसल्याने त्यांचे नुकसान होते. या संदर्भात सरकारकडून कायमस्वरूपी तोडगा काढण्यात येईल. पूर्वप्राथमिक शिक्षणावर सरकारचा अंकुश ठेवण्यासाठीचा कायदा तयार करण्याचे काम सुरू आहे, असेही पंकज भोयर यांनी यावेळी स्पष्ट केले.